नमस्ते. आज शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी बनवणार आहे. तर शेंगदाणे घेतलेत मी एक वाटी, हिरवी मिरची, लसूण, कांदा आणि कोथिंबीर. तर शेंगदाणे भाजून घेऊ चांगले खरपूस, लाल थोडे चांगले. तर तवर कांदा टाकू आपण परतायला एक साईडला. तेल टाकलं आहे मी कढाईत. थोडीशी मोहरी टाका, अर्धा चमच अर्धा चमच जिरा, कढीपत्ता आणि कांदा टाका. तर तडका टाकला आपण, स्लो याच्यावर ठेवलं आहे मी. तरी मिरच्या घेतल्यात, शेंगदाणे, लसूण आणि शेंगदाणे, अर्धा चमच मीठ टाका आणि वाटून घ्या. तर जाडसरच दा वाटा, खूप बारीक नाही. तर हा कांदा आपला थोडासा झाला आहे गोल्डन, हळद टाकली थोडीशी आणि ह्या शेंगदाण्याचा जो मसाला आपला वाटलेला तो टाकला आहे. थोडंसं पाणी घाला आणि परतू परतू घ्या. खूप वल्ल नाही करायचं आहे. वरून कोथिंबीर टाका, दोन दोन मिनटं झाकून ठेवा. हे बघा छान तेल सुटलं आहे चटणीला, बघा छान लागते भाकरीसोबत. तर आज गावाकडचं जेवण चालू आहे. तर मसाला भाकर बनवणारे कांदा, लसूण आणि हिरवी मिरची, कोथिंबीर घेतली त्याच्यासाठी. बाजरीचं पीठ आहे, थोडंसं मीठ घाला इतकं तुम्हाला लागतं, आणि थोडेसे तीळ. तर आपण पीठ मळून घेऊ. खूप छान लागते टेस्टी चटणी भाकर. आणि आठवड्यातून एकदा तर बनवायलाच पाहिजे. रोजचं तेच तेच जेवण खाऊन पण कंटाळा येतो कधी कधी. तर हे बघा खूप छान भाकर अशी पण गुळासोबत, लोणच्यासोबत तुम्ही खाऊ शकता. छान लागते टेस्टी खायला. बघा भाकर बनवली मी बाजरीची भाकरी. वरून पाणी लावून घ्या, चांगली शेकून घ्या भाकर. बघा छान शेकली भाकर, मागून पुढून चांगली शेका अशी उलट पुलट करून. बघा किती छान झाली, खूप छान लागते खायला. तर आपण सगळ्या भाकरी बनवून घेतल्या मी या सगळ्या बाजरीच्या मसाला भाकर.
छान लागते. लोणच्यासोबत खा, कशासोबत बी खा तुम्ही, गुळाबरोबर, भाजीची पण गरज नाही. तर योगा ही चटणी, भाकरी, गूळ, कांदा आणि काकडी. तर नक्की रेसिपी बनवा, ट्राय करा, खूप छान लागते. साधी सिंपल आहे, खूप झंझट नाही, काय नाही. बाय.